आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे व इतर अपक्ष उमेदवारांनी आज मुहूर्त साधून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे भास्कर भगरे व महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार संजय राऊत, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्यासमवेत मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत आज उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी माध्यमांशी बोलताना भास्कर भगरे यांनी सांगितले, जनतेनं ही निवडणूक हातात घेतली असून विजय माझाच होणार असल्याचं सांगितलं. उमेदवारी अर्ज दाखल करताना दिंडोरी लोकसभेतील असंख्य समर्थक आणि कार्यकर्ते आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हा मतदारसंघ हा शेतीप्रधान मतदारसंघ आहे, त्यामुळे उमेदवार समोर कोण आहे त्यापेक्षा त्यांनी पाच वर्षामध्ये केलेलं काम जनतेने पाहिलेलं आहे आणि जनतेचा प्रचंड रोष या सरकारच्या विरोधामध्ये, लोकप्रतिनिधींच्या विरोधामध्ये आहे. त्यामुळे ही सर्वसामान्य जनता, शेतकरी असतील, सर्व समाजातले घटक हे माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे उमेदवार कोण त्याच्यापेक्षा निवडणूक जनतेने हातात घेतली आणि त्यामुळे माझा विजय नक्की आहे असं मला वाटतं.
Baswant N H three digital, Nashik.